डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे निबंधाची अट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या चोवीस मे दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. पुण्यामध्ये कल्याणी भागामध्ये एका बिल्डरच्या पोरानं अर्थात विशाल अग्रवालनं आपल्या पोर्शे गाडीखाली दोघा जणांना चिरडून मारलं आणि तो अल्पवयीन असल्याचं कारण सांगून कोर्टानं त्याला तीनशे शब्दांचा निबंध आणि आणि सिग्नलवरती थांबण्याची शिक्षा दिली. याचा संताप संपूर्ण राज्यामध्ये उसळला आणि त्या निबंधावरती अनेक प्रकारचं भाष्य केलं गेलं. त्याच्यावरची रील्स आले, व्यंगचित्र आले, मीम्स आले. त्याच संदर्भानं भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निबंधाची अट. माणसे चिरडा निबंध लिहा. माणसे चिरडा निबंध लिहा, न्यायाची एक वाक्यता आहे, एका वाक्यात निकाल. माणसे चिरडा निबंध लिहा, न्यायाची एक वाक्यता आहे. माणसे चिरडा निबंध लिहा, न्यायाची एक वाक्यता आहे आणि तीनशे शब्दांच्या निबंधाची राज्यात लाट यायची शक्यता आहे. तीनशे शब्दांच्या निबंधाची राज्यात लाट यायची शक्यता आहे. राज्यात लाट यायची शक्यता आहे. नवे नवे ती आता आलेली आहे आणि विशेषतः सोशल मीडियावरती ही लाट, ही संतापाची लाट मोठ्या प्रमाणावर आलेली आहे. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा, माणसे चिरडा निबंध लिहा. माणसे चिरडा निबंध लिहा, न्यायाची एक वाक्यता आहे आणि तीनशे शब्दांच्या निबंधाची राज्यात लाट यायची शक्यता आहे. तीनशे शब्दांच्या निबंधाची राज्यात लाट यायची शक्यता आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, न्यायाचा केवढा अन्याय बघा श्रीमंतांना सोसावा लागतो. न्यायाचा केवढा अन्याय बघा श्रीमंतांना सोसावा लागतो आणि तीनशे शब्दांचा निबंध लिहायला बाप करोडपती असावा लागतो. तीनशे शब्दांचा निबंध लिहायला बाप करोडपती असावा लागतो. बाप करोडपती असावा लागतो. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं, न्यायाचा केवढा अन्याय बघा श्रीमंतांना सोसावा लागतो. हा अन्यायच आहे श्रीमंतावरती, एवढी शिक्षा द्यायला नको आहे. म्हणून न्यायाचा केवढा अन्याय बघा श्रीमंतांना सोसावा लागतो न्यायाचा केवढा अन्याय बघा श्रीमंतांना सोसावा लागतो आणि तीनशे शब्दांचा निबंध लिहायला बाप करोडपती असावा लागतो. तीनशे शब्दांचा निबंध लिहायला बाप करोडपती असावा लागतो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका, अर्थात वात्रटिकेचं नाव निबंधाची अट. माणसे चिरडा निबंध लिहा, माणसे चिरडा निबंध लिहा, न्यायाची एक वाक्यता आहे. माणसे चिरडा निबंध लिहा, न्यायाची एक वाक्यता आहे आणि तीनशे शब्दांच्या निबंधाची राज्यात लाट यायची शक्यता आहे. तीनशे शब्दांच्या निबंधाची राज्यात लाट यायची शक्यता आहे. शेवटचा आणि दुसरं कडं, न्यायाचा केवढा अन्याय बघा श्रीमंतांना सोसावा लागतो. न्यायाचा केवढा अन्याय बघा श्रीमंतांना सोसावा लागतो आणि तीनशे शब्दांचा निबंध लिहायला बाप करोडपती असावा लागतो. तीनशे शब्दांचा निबंध लिहायला बाप करोडपती असावा लागतो. बाप करोडपती असावा लागतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निबंधाची अट.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.